नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अधिवेशनमध्ये आपण सहभाग नोंदविलेला आहे. आपल्याकडे कशा कशा पद्धतीचे प्रोडक्ट आहे आणि ग्राहकांना काय सांगाल तुम्ही?
आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र ट्रेड फेअर म्हणून चालू आहे. आमचं एनपीएव्हीचा स्टॉल लागलेला आहे इथे. आमच्याकडे जसं आहे pro security, total security, 3 year security अशा पद्धतीचे आमच्याकडे मार्केटिंग आहे. त्याच्याने तुम्हाला कम्प्युटरला, लॅपटॉपला पुरेपूर फायदा होतो. बाकीचं सर?
आपल्याकडे मोबाईल सिक्युरिटीपासून लॅपटॉप, टॅबलेट, PCs यासाठी सगळे अँटीव्हायरस अवेलेबल आहेत व्यवस्थित प्राईजमध्ये. टोटल व्यवस्थित सिक्युरिटी मिळेल त्यामध्ये.
काय काय प्रोडक्ट आहे आपल्याकडे?
मोबाईल सिक्युरिटी आहे.
आता इतर इतर कंपन्या पण सिक्युरिटीमध्ये काम करतात, पण आपलं एनपीएव्ही या सिक्युरिटीचे एक महत्त्व काय आहे? म्हणजे याच्यामध्ये खासियत काय आहे जसं इतरांपेक्षा?
चांगले फीचर आहेत, चांगली सिक्युरिटी आहे अदरपेक्षा व्यवस्थित.
ही सिक्युरिटी कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम करते?
ऑल ओव्हर इंडिया काम करते. कॉर्पोरेटमध्ये करते, होम युजरमध्ये करते, मोबाईल याच्यामध्ये, सगळ्या ह्याच्यात करते.
सायबरला?
हो.
तुम्ही या निमित्तानं छत्रपती संभाजीनगरच्या ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करता?
ती इथं ह्या स्टॉलला आमच्या इथं भेट द्या, व्यवस्थित फीचर फायदा मिळेल.
एक व्हिजिट करा बाबा, तुम्हाला कळेल की याचा काय फायदा आहे. भविष्यात तुम्हाला त्याची अडचण येणार नाही. काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला इथे लगेच संपर्क करता येईल आमच्याशी. त्याचा तुम्हाला पुरेपूर फायदा होईल. तुम्हाला अडचण कुठे येणार नाही. हीच आम्ही विनंती करतो की सर्वांनी एकदा व्हिजिट करा.
आपलं नाव सर?
आकाश कमलेश मिसाळ.
मनोज बनकर.